वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्था अलिबाग रायगडची स्थापना शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार झालेली असून माननीय धर्मदाय आयुक्त कार्यालय अलिबाग रायगड Maharashtra च्या मंजूर घट घटनेअन्वये संस्था Maharashtra शासनाची मान्यता आहे. गतिमान जगाबरोबर बदलण्यासाठी सकारात्मक शिक्षण, प्रशिक्षण व मार्गदर्शक सहाय्य देणे हे संस्थेचे मूळ उद्दिष्ट असून समाजातील दुर्बल, वंचित तसेच गरजू घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना समान न्यायाची, समान प्रगतीची संधी उपलब्ध करून देणे हे संस्थेचे मूळ मूल्य व ध्येय आहे. Maharashtra राज्य कार्यक्षेत्र असणारी आमची संस्था अनेक सेवाभावी उपक्रम व उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून सामाजिक, आरोग्य, सामाजिक उद्योग, शालेय शिक्षण व व्यवसाय प्रशिक्षण क्षेत्रातील अतिशय अनुभवी व्यवस्थापन मंडळ सदस्य व सहकारी मार्गदर्शक सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली सकारात्मक सक्रिय कार्य करण्याच्या ध्येयाने संस्था सामाजिक कार्य करण्यासाठी तत्पर आहे. विशेष करून व्यवसाय शिक्षण, क्षमतावृद्धी प्रशिक्षण व जनजागृती मार्गदर्शन करणे. दोन, बालसंस्कार वर्ग चालवणे. तीन, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे. चार, विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करणे. पाच, युवक युवतींसाठी विविध उपक्रम राबवणे. सहा, समाजामध्ये शासनाच्या शहरी व ग्रामीण विकासाच्या योजनांची जनजागृती करून योजना तळागाळापर्यंत पोहोचवणे. सात, वयोवृद्धांसाठी वृद्धाश्रम उभारणी व विविध योजना राबवणे. आठ, आर्थिक व कायदेविषयक साक्षरता शिबिरांचे आयोजन व मार्गदर्शन करणे. समाज परिवर्तनासाठी कार्य करणाऱ्या गुणवंतांचा सत्कार करणे. आणि दहा, आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिरांचे आयोजन करणे इत्यादी अनेक सेवाभावी उपक्रम राबवण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण दुवा म्हणून सकारात्मक सक्रिय कार्य करण्याची संस्थेची तीव्र इच्छा आहे. अतिशय सुंदर आणि मन भारावून टाकणाऱ्या अशा इमारतीमध्ये मला आज प्रास्ताविक करण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.